निळवंडे धरणाचे जनक आदरणीय माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात, खरं म्हणजे निळवंडेचं धरण त्यांच्या स संकल्पनेतून उभं राहिलेलं आहे. आणि त्याच्या अगोदर आदरणीय सहकार महर्षी दादा यांनी ह्या जागेच्या संदर्भात खूप मोठा लढा दिलेला आहे आणि ह्या लढ्यातून निळवंड नळ निळवंडीची जागा फिक्स झाली आणि त्यातून पुढं साहेब पाटबंधारे मंत्री झाले आणि खऱ्या अर्थाने पाटबंध पाटबंधारे मंत्री झाल्यानंतर ह्या निळवंडे धरणाच्या याला गती आली. निळवंडे धरण साहेबांनी पूर्ण केलं आणि नंतर चाऱ्या करायच्या, पाणी निळवंडेचं पाणी कॅनलला सोडलं आणि जलनायक म्हणून खरं त्यांचं नाव घेणं सगळ्या तालुक्याच्या दृष्टीनं खूप योग्य आहे. आणि हे पाणी आज आपल्या संपूर्ण तालुक्यात फिरून राहिलेले आहे. डावा कालवा असेल, उजवा कालवा असेल, यातून पूर्ण तालुका भिजला आणि इतर तालुक्यात खाली पाणी गेलेलं आहे. सगळेच तालुके सिंचनाखाली आलेले आहे. अशा परिस्थितीमध्ये गावगाव परत पाणी फिरलं पाहिजे ही साहेबांची स- संकल्पना होती. त्यातून ते मध्य प्रदेशात गेले. तिथं एक प्रोजेक्टचा त्यांनी अभ्यास केला. कारखान्याचे इंजिनियर नेले, त्यातमध्ये वाघ साहेब होते, धमक साहेब होते आणि सगळं त्यांनी ते नियोजन केलं आणि ज्या ठिकाणी उंचीवर पाणी जाणार नाही त्या ठिकाणी पाणी न्यायचं हे त्यांचा मानस होता. परंतु कालांतराने थोडं सत्तेत फेरबदल झाला, साहेबांचं ते स्वप्न थोडं अपुरं राहिलं. परंतु आजच साहेबांचं म्हणणं असं आहे, आपण त्याचा पाठपुरावा करू आणि कुठल्याही परिस्थितीत पाणी सगळ्या गावांच्या उंचीवर जिथं जात नाही तिथपर्यंत आपण ते पाणी नेण्याचा प्रयत्न करू. परंतु तात्पुरतं एक सोल्युशन म्हणून साहेबांनी कारखान्यामार्फत चाऱ्यांची संकल्पना केली का कुठून तरी भुईदंडांना पाणी जाईल, चारीचं असं पाणी कुठेतरी तलावात सोडता येईल. आणि त्या पद्धतीने त्यांनी आपल्या चिंचोली गावामध्ये सुरुवातीला त्यांनी म्हणजे तळेगावमध्ये जो कॅनल आलेला आहे त्या कॅनलवरून चारी काढून तळेगावच्याच एका तलावात पाणी सोडलं. दुसरा टप्पा म्हणून साहेबांनी कारखान्याकडून सगळी यंत्रणा दिली, आर्थिक मदतही केली आणि पाणी जाते खाणीमध्ये आणलं. आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये साहेबांकडे आम्ही चिंचोली गुरुमधले आणि कार्यकर्ते, सरपंच विलास मास्तर, आम्ही सगळे साहेबांकडे पंचवीस तीस जण गेलो आणि साहेबांना विनंती केली का साहेब, आता गावचा जवळजवळ चाळीस टक्के भाग भिजलेला आहे आणि अजून गावाच्या ओढ्यात पाणी जर नेलं तर पन्नास ते पंचावन्नपर्यंत आपण जलसिंचनाखाली येऊ. साहेब म्हटले काय करावं लागेल? म्हटलं कारखान्याची आम्ही सगळ्यांनी मानलं, कारखान्याची यंत्रणा द्या, आर्थिकही मदत करा आणि गावात पाणी आणा. साहेबांनी म्हटले पाहू, मी कारखान्याला सुचवतो. त्याप्रमाणे कार कारखान्याच्या अधिकाऱ्यांना साहेबांनी बोलवलं आणि त्यांना सूचना केल्या का चिंचोली गुरवची तेवढी चारी पूर्ण करा. त्या पद्धतीने आज या ठिकाणी चारी पूर्ण झाली आणि आपल्या महादेवाच्या मंदिराजवळ तिथं आपले दावे पडतात त्या तलावात पाणी आलं. अशा पद्धतीने आज आपलं स्वप्न खऱ्या अर्थाने गावचंही साकार झालं. आज जवळजवळ माझ्या मते पंचावन्न टक्के भाग आपला सिंचनाखाली आला. आता एकच राहिले का बा म्हसोबाच्या बंधाऱ्यात पाणी जायला पाहिजे, परंतु खर्च फार मोठा आहे. त्याचाही थोडंसं आपण साहेबांच्या माध्यमातून कुठंतरी सरकारच्या याच्यातून त्यालाही आपण गती देण्याचा साहेबांना सांगू. साहेब त्याला निश्चित पद्धतीने गती कुठंतरी देतील आणि ते ते जर म्हसोबाच्या बंधाऱ्यात पाणी गेलं तर माझं मत आहे सत्तर टक्के आपली चिंचोली गुरवची जमीन सिंचनाखाली राहिली. तीस टक्के तीस टक्के जमीन आपण भोजापूरचं पाणीसुद्धा आपण चारी केलेली आहे, कारखान्यानेच केलेली. खूप मोठा खर्च कारखान्याने केलेला आहे. त्या काळातला खर्च जर आज हिशोबात धरला तो तो काही कोटीमध्ये जाईल, अशी ती पद्धत आहे. आणि आज मी ती आपण भोजापूरचं पाणी ओव्हरफ्लोचं त्या भागातही आणू शकतो आणि तोही भाग सिंचनाखाली येईल. म्हणजे जवळजवळ आपलं चिंचोली गुरव सगळं इरिगेशनमध्ये येणार आहे भविष्यामध्ये. परंतु लोकांनी आता एकच हे मानलं पाहिजे का साहेबांचे किती उपकार आपल्यावर आहे आणि साहेबांच्या कसं पाठीमागं राहायला पाहिजे हे आता या पाण्यावरच दिसल ना का कोणी काय केलं, कोणी पाणी आणलं, कशामुळे आपली समृद्धी वाढायला लागली. आपलं ऊसाचं क्षेत्रसुद्धा वाढणार आहे, कारखान्यालाही ऊसाची गरज आहे. खरं म्हणजे ऊस हे शाश्वत पीक आहे.
का ते- त्याच्यामध्ये तोटाच नाही. तुम्ही भाजीपाला केला, इतर पिकं घेतली, त्याच्यामध्ये अपडाऊन आहे. कधी कधी तुम्ही पूर्ण तोट्यात जाऊ शकता. परंतु बॅलन्स राखायचा असेल शेतीचा तर एक एकर, दोन एकर, तीन एकरापर्यंत सगळ्यांनी थोडा थोडा ऊस लावला पाहिजे आणि कारखान्याला ऊसाचा पुरवठा केला पाहिजे. अशा पद्धतीने आपलं सगळं नियोजन झालेलं आहे. आणि या निमित्ताने साहेबा या निमित्ताने आदरणीय साहेबांचे बा थोरात साहेबांचे कोटी कोटी धन्यवाद द्यावा असं वाटायला लागले. त्यांच्या सगळ्या त्यांच्या प्रयत्नातून हे पाणी हा चिंचोलीमध्ये आहे. कारखाना हा माध्यम आहे. तुम्ही आम्ही हे सहकार्य करतोय आणि या सगळ्या गावच्याही सहकार्यातून हे मोठं काम झालेलं आहे. इथं ग्रामपंचायत असेल, आपले सरपंच विलास अण्णा असतील, विलास मास्तर असतील आणि ग्रामपंचायत सगळे सदस्य असतील आणि गावातले कार्यकर्ते, सगळ्या मिळून हे काम झालेलं आहे. इथं काय बा एकाला श्रेय द्या, दुसऱ्याला देऊ नका, हा काही भाग नाही. सगळे आपण एक आहोत, एकीने काम झालेलं आहे आणि सगळ्यांचं याच्यामध्ये सहकार्य आहे. एवढं बोलतो आणि या ठिकाणी मी थांबतो.